संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये विक्रीसाठी निघालेला रो हाऊस घेऊन आलो आहे. या रो हाऊसच्या समोर आपल्याला या ठिकाणी पोर्च देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण फोर व्हीलर गाडी वगैरे पार्क करू शकतात. तसेच बाहेरून पायऱ्या देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून दुसरी फॅमिली आपली वरती राहू शकते किंवा किरायदार ठेवू शकतात. या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा आपण हॉलमध्ये एंट्री करतात. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला हॉल देण्यात आलेला आहे व या हॉलला वरील बाजूला आकर्षक अशी पीओपी देण्यात आलेली आहे. तसेच हॉलमधून या ठिकाणी आपण जो युटिलिटी एरिया आहे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी बेडरूमची विंडो आहे हॉलमधूनच युटिलिटी एरियाकडे. तसेच समोर Indian toilet, common toilet bathroom आहे. तसेच या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूमला सुद्धा वरील बाजूला पीओपी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकता. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे. तसेच याच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला किचन पाहायला भेटणार आहे आणि किचनला सुद्धा पीओपी देण्यात आलेली आहे. वॉलमध्ये रॅक काढण्यात आलेले आहेत. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला वन बी एच के ब्लॉक पाहायला भेटणार आहे. तसेच किचन मधून सुद्धा आपण पोर्चमध्ये एंट्री करू शकतात. तसेच या ठिकाणी या पोर्च मधूनच बाहेरील बाजूला पायऱ्या देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून आपण वरील बाजूला किरायदार ठेवू शकतात किंवा एक दुसरी फॅमिली सुद्धा या ठिकाणी वरती राहू शकतात. या ठिकाणी वरती आल्यानंतर टेरेसवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच या ठिकाणी हा वरील हॉल पाहू शकतात. हॉलला सुद्धा या ठिकाणी पीओपी आहे. तसेच या ठिकाणी किचन आहे. किचनला सुद्धा या ठिकाणी वरील किचनला सुद्धा पीओपी आहे. आणि या ठिकाणी दोन बेडरूम पाहायला भेटणार आहेत, एक मास्टर बेडरूम आणि एक सिंगल बेडरूम. ही सिंगल बेडरूम आहे, यालाही पीओपी. तसेच खालच्या प्रमाणे याही ठिकाणी Indian toilet, common toilet bathroom आहे. तसेच ही मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला सुद्धा पीओपी करण्यात आलेली आहे. तसेच टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. तर या रो हाऊसचं लोकेशन हे डीमार्टच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि ओनरनी या रो हाऊसची किंमत पंच्याऐंशी लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंच्याऐंशी लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना डी मार्टच्या परिसरामध्ये हा रो हाऊस घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.